फोन उचला आणि तुमची सर्वोत्तम टीम बनवा तुमच्या कौशल्यावर at Skill Fantasy. Link in the description.
धुळ्यात काँग्रेसचा उमेदवार कोण असणार याकडे सगळ्यांचं लक्ष असताना आता अखेर काँग्रेसनं धुळ्यातून आपला लोकसभेचा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेला आहे. भाजपने आपल्या पहिल्या यादीमध्येच विद्यमान खासदार असलेल्या सुभाष भामरेंना उमेदवारी जाहीर करून टाकली होती. त्यानंतर वंचितनं सुद्धा आपला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवला होता. आता काँग्रेसनं सुद्धा धुळ्यातून आपला उमेदवार जाहीर केलेला आहे. माजी मंत्री असलेल्या शोभा बच्छाव यांना काँग्रेसनं तिकीट दिलेलं आहे. आता धुळ्यामध्ये आपल्याला तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. महायुती, मविआ आणि वंचित अशी तिरंगी लढत आता धुळ्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे. शोभा बच्छाव या महायुती आणि वंचितच्या उमेदवाराला कशा प्रकारे टक्कर देऊ शकतील, शोभा बच्छाव यांची धुळ्यामध्ये नेमकी ताकद किती आहे, या सगळ्यांसोबत शोभा बच्छाव या नेमक्या आहेत तरी कोण, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. पहिल्यांदा तर शोभा बच्छाव या कोण आहेत हे जाणून घेऊयात. शोभा बच्छाव या मूळच्या नाशिक जिल्ह्यातील आहेत. मालेगाव हे त्यांचं सासर आहे. नगरसेवक, महापौर, आमदार आणि राज्यमंत्री असा त्यांचा प्रवास राहिलाय. गेली 35 वर्ष त्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून त्या काँग्रेसकडून dhule lok sabha लढवणार असं बोललं जात होतं. धुळे जिल्ह्याच्या त्या पालकमंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे. धुळे जिल्ह्याच्या प्रभारी म्हणून पक्षातील कार्यकर्ते त्यांना ओळखतात. आता शोभा बच्छाव यांची धुळ्यामध्ये नेमकी ताकद किती आहे हे जर आपल्याला पाहायचं असेल तर धुळ्याची विधानसभा निहाय माहिती आपल्याला घेणं गरजेचं आहे. आता धुळ्यामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहे. यामध्ये धुळे ग्रामीणमध्ये कुणाल पाटील जे काँग्रेसचे आमदार आहेत, धुळे शहरामध्ये शहा फारुख अनवर जे की एमआयएमचे आमदार आहेत, शिंदखेडामध्ये जयकुमार रावळ जे की भाजपचे आमदार आहेत, मालेगाव मध्यमध्ये इस्माईल अब्दुल खलीक जे की एमआयएमचे आमदार आहेत, मालेगाव बाह्यमध्ये दादा भुसे जे की शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत, त्यानंतर बागलांमध्ये दिलीप बोरसे जे की भाजपचे आमदार आहेत. आता काँग्रेसचा 1, एमआयएमचे 2, भाजपचे 2 आणि शिवसेना शिंदे गटाचा 1 असे इथे विधानसभा आमदारांची संख्या आहे. एमआयएमचे 2 आमदार धुळ्यामध्ये आहेत. एमआयएमची मोठी ताकद धुळ्यात आहे. आता काँग्रेसचा एक आमदार जरी इथे असला तरी धुळे हा कधीकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, त्याच्यामुळे कुणाल पाटलांची इथे मोठी ताकद आहे. आता 2019च्या आकडेवारीचा जर आपण विचार केला तर 2019 मध्ये भाजपच्या सुभाष भामरेंना 6,13,533 इतकी मतं मिळाली होती, तर काँग्रेसच्या कुणाल पाटलांना 3,84,290 इतकी मतं मिळाली होती. वंचितच्या नाबी अहमद अहमदुल्ला यांना 39,449 इतकी मतं मिळाली होती. 2014च्या आकडेवारीचा जर आपण विचार केला तर भाजपच्या सुभाष भामरेंना 5,29,450 इतकी मतं मिळाली होती, तर काँग्रेसच्या अमरीश पटेल यांना 3,98,727 इतकी मतं मिळाली होती.
2 टर्म खासदार राहिलेल्या सुभाष भामरेंनी जवळपास 6 लाख मतं त्यांना इथे मिळाली आहे. त्याच्यामुळे सुभाष भामरेंची मोठी ताकद या मतदारसंघामध्ये आहे. तर शोभा बच्छाव या मूळच्या नाशिक जिल्ह्यातल्या आहेत. नाशिकमध्ये धुळ्यातील 3 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यामुळे कुठेतरी हे जे 3 मतदारसंघ आहेत यातली मतं खेचण्यामध्ये शोभा बच्छाव यांना मदत होऊ शकते. त्यानंतर धुळ्यातली जे 3 मतदारसंघ आहेत तिथे कुणाल पाटलांचं चांगलं वर्चस्व आहे. त्याच्यामुळे या 3 मतदारसंघामधली मतं आपल्याकडे खेचण्यात कुणाल पाटील मदत करू शकतात. आता इथे आपण जर बघितलं तर सुभाष भामरे यांची सुद्धा मोठी ताकद आहे. सुभाष भामरे 2 टर्म खासदार इथून म्हणून निवडून आलेले आहेत. नंतर वंचितने एक नवीन नाव म्हणजेच abdur rehman यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. सेवानिवृत्त IPS अधिकारी म्हणून abdur rehman हे ओळखले जातात. abdur rehman गोरगरिबांसाठी मदत, त्यानंतर सामाजिक कार्य याच्यामुळे त्यांची चांगलीच ओळख धुळ्यामध्ये झालेली आहे. dhule lok sabha हा जो मतदारसंघ आहे यामध्ये मुस्लिम मतांची मोठ्या प्रमाणात संख्या आहे. त्याचबरोबर अल्पसंख्याक असेल, आदिवासी असेल, हा सुद्धा समाज येथे मोठ्या प्रमाणात आहे आणि MIMची मोठी ताकद या मतदारसंघामध्ये आहे. त्याच्यामुळे आता 2 आमदार इथे MIMचे आहे. ही मुस्लिम मतं कुणाला मिळणार, महाविकास आघाडीला मिळणार का वंचितला मिळणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण वंचितनं उतरवलेला चेहरा म्हणजेच abdur rehman हे एक मुस्लिम नाव आहे आणि भाजपची ताकद तर धुळ्यामध्ये आहेच. त्याच्यामुळे आता या तिरंगी लढतीमध्ये म्हणजेच subhash bhamare, abdur rehman आणि shobha bachhav या तिरंगी लढतीमध्ये आता कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. 2 टर्म subhash bhamare इथे जरी खासदार म्हणून निवडून आले असले तरी आता मुस्लिम मतांचं विभाजन इथे कशा प्रकारे होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं? शोभा बच्छाव या महायुती आणि वंचितच्या उमेदवाराला टक्कर देऊ शकतात का? या सगळ्यांवर तुमचं मत काय आहे हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.